एक सकारात्मक विचार. चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
गेले काही महिने शेतकऱ्यांसाठी अतिशय नुकसानग्रस्त होते. आकडे असे सांगतात की अतिवृष्टीमुळे अमरावती जिल्ह्यात 4,90,911 शेतकऱ्यांची 4,81,503 हेक्टर जमीन बाधित झाली होती. त्याच पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे की अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरकारकडून जाहीर झालेल्या नुकसान भरपाईच्या रक्कमसोबत अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानासाठी आणि रब्बी हंगामाकरिता बियाणे व इतर अनुषंगिक बाबींसाठी देखील विशेष रक्कम मिळणार आहे. जिल्ह्याच्या आमदारांकडून आणि विशेष म्हणजे आमदार Pratap Adsad यांच्याकडून मुख्यमंत्री आणि पालकमंत्र्यांकडे अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी विशेष मागणी करण्यात आली होती आणि गेल्या 6 दिवसापासून अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी सरकारकडून विशेष मदत मंजूर व्हावी याचा पाठपुरावा करण्यात येत होता. आणि याच पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांसाठी सुखद बातमी समोर आली आहे की अमरावती जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त 4,90,111 शेतकऱ्यांसाठी शासनाने 30 ऑक्टोबर रोजी वेगळे जीआर काढून 1,117 कोटीची मदत जाहीर केली आहे. म्हणजे आता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना रब्बी हंगामामध्ये प्रति हेक्टर 10,000 रुपये मिळणार आहे.
साधारण आपल्या फक्त जिल्ह्यासाठी हा सततच्या पावसाचा विशेष भाग म्हणून जीआर आपल्या जिल्ह्यासाठी विशेष करून जीआर दिला आणि त्यामध्ये एकूण म्हणजे दोन्ही प्रकारची जी मदत म्हटलं मी 10,000 रुपये हेक्टरी आणि सततच्या पावसामुळे अशी 1100 कोटी जवळपास मदत फक्त आपल्या अमरावती जिल्ह्याला मिळून राहिली. हा मोठा आकडा आणि याआधी आलेली मदतसुद्धा आपल्याला मिळालेली आहे.
अशी माहिती जिल्ह्यातील आमदार Pratap Adsad, आमदार प्रवीण तायडे, आमदार राजेश वानखडे यांच्यातर्फे 31 ऑक्टोबर रोजी आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आली. यावेळी त्यांनी स्पष्ट केले की राज्यात केवळ अमरावती जिल्ह्याला हा विशेष निधी प्राप्त झाला असून जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी दोन स्वतंत्र शासकीय निर्णय जाहीर झाले आहे. पहिला, अतिवृष्टी, पूर आणि सततच्या पावसामुळे जून ते सप्टेंबर 2025च्या कालावधीत झालेल्या पिकांच्या नुकसानीसाठी 570 कोटीचा निधी जाहीर झाला आहे आणि दुसरं, रब्बी हंगामाकरिता बियाणे व इतर अनुषंगिक बाबींकरिता विशेष 547 कोटीचे निधी जाहीर करण्यात आले आहे. सोबतच अतिवृष्टीच्या विशेष निधीमध्ये 2 हेक्टरवरून 3 हेक्टरपर्यंतची मर्यादा वाढवली आहे. म्हणजे आता शेतकऱ्यांना 3 हेक्टरपर्यंत अतिवृष्टीची विशेष मदत मिळणार आहे.